हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना पोपटी बनवणार आहोत. तर आम्ही मळ्यामध्ये आलो आहे आमच्या. आता इथे ना तीन किलो चिकन घेतलं आहे. ते चिकन स्वच्छ असं दोन पाण्याने धुवून घेते. आता तीन किलो चिकन घेतलं, मळ्यामध्येच नळ आहे आमच्या विहिरीचा, त्याच्या खाली धुवून घेतले सर्व. दोन पाण्यानेच चिकन धुवायचं स्वच्छ, नाहीतर त्याची चव सर्व निघून जाते. झाले आता चिकन सर्व स्वच्छ धुवून काढून घेते आता सर्व. आता तुरीच्या शेंगा धुवून घेते. इथे सर्व साहित्य धुवून घेणार आहे आम्ही. इथे तुरीच्या वालाच्या शेंगा धुवून घेतल्यात अशा. ही पोपटी ना मार्च डिसेंबर ते मार्चपर्यंत बनवली जाते. आता इथे ना वाटाण्याच्या शेंगा आणि बटाटे धुवून घेते. बटाट्याला पण माती होती, ते पण स्वच्छ चोळून चोळून धुवून घेतले. आता चिकन घेतलं एका टोकरीमध्ये मोठ्या, त्याच्यात मीठ टाकले. आता दही टाकून घेते. दहीच्या ऐवजी तुम्ही लिंबाचा रस पण वापरू शकता. दह्याने चव छान येते. आता याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकते. गरम मसाला टाकते आता इथे. झाल्या गरम मसाला टाकून. आता इथे काश्मीरी लाल मिरची टाकते कलर येण्यासाठी. चिकन मसाला टाकते. ही पोपटी खूप छान होते. अशी तंदूर बनवतो ना आपण त्याप्रमाणे अशी त्याला स्मोकी फ्लेवर पण खूप छान येतो असं माठात बनवल्यानंतर. माठात बनवणार आहे पोपटी. आम्ही पहिल्यांदाच पोपटी मळ्यामध्ये करतो हे. आता हे चांगलं मिक्स करून घेते सर्व. चांगलं मॅरिनेट करून ठेवायचं दहा ते पंधरा मिनटं. जास्त वेळ पण ठेवू शकता, पण आता मला टाईम नाही, दहा ते पंधरा मिनटं करते मॅरिनेशन. झाले पूर्ण मॅरिनेट करून चिकन. त्यात कोथिंबीर टाकून घेतली. कोथिंबीरने पण स्वाद खूप छान येतो असं.
साईडला ठेवते आता हे. पंधरा मिनटानंतर बघूया आपण. आता माठ घेतले, आता त्याच्यामध्ये तंदुरी मसाला पण टाकला आहे. हा बांबुर्डीचा पाला आहे, हा आयुर्वेदिक गुणधर्म आहे याचे. आपल्याला काही भाजलं, खरचटलं, लागलं वगैरे तर ते त्याचा रस असा चुरगाळून लावायचा. आता माठामध्ये तळाला बांबुर्डीचा पाला टाकला आहे, त्याने सगळा पाला असा साईड साईडने लावून घ्यायचा, मध्ये लावायचा चांगला, त्यामुळे आपले चिकन जळत नाही. मीठ टाकले, जाडं मीठ त्याच्यात आता बांबुर्डीचा पाल्यानंतर. आता तुरीच्या शेंगा, वालाच्या शेंगा पसरून घेतल्या, त्याचा थर दिला आहे चांगला. परत त्याच्यावरती जाडं मीठ टाकलं आहे. आता चिकनचे दोन थर देणार आहे त्याच्यात. असं चिकन चांगलं रचून घेतलं छानपैकी. मीठ टाकलं, जाडं मीठ. आणि आता परत तुरीच्या आणि वालाच्या शेंगा त्याच्यावरती थर द्यायचा. आता परत चिकन टाकून घेतलं आणि आता त्याच्यामध्ये अंडी अशी उभी ठेवायचे. तेरा अंडे ठेवलेत. आणि आता भांबुर्डीच्या पाल्याने पूर्ण असं गच्च असं माठ भरून घ्यायचं. काही पोकळी रेन निर्माण असेल त्यामध्ये तर ती पण कवर करून घ्यायची. जाडं मीठ टाकले, परत त्यातलं मटेरियल खाली पडू नये म्हणून केळीच्या पानाने पण त्याला असं चांगलं सील केलं. बाहेर काहीच पडायला नको, कारण हे माठ आहे ना आपल्याला उपडं लावायचं, जमिनीवरती उपडं ठेवून त्याच्यावरती आग लावायची. आता काडीने पण सील करून घेतलं चांगलं माठ. फॉईल पेपरने चांगलं रॅप करून घेतलं त्याला, गळ्याला त्याला तार बांधली, पातळ तार. आणि आता हे उपडं मारलं जमिनीवरती आणि इथे बारीक बारीक काड्या, गवत वगैरे असं टाकून आता हे वीस ते पंचवीस मिनटं आता ही चिकन पोपटी करून घेणार. सगळं गवत बारीक बारीक काड्या लावल्यात त्याला, सगळ्या साईडने आर लावून घेतला. आता त्याला आग लावली तिथे. पंचवीस मिनटानंतर आपली पोपटी रेडी होईल. आता झाले बघा पोपटी, इथे स्टीलच्या टोकरीत काढले, आता मोठ्या टोकरीमध्ये काढून घेते. भांबुर्डीचा पाला पण छान शिजला आहे, तो पण काढून घेते साईडने सर्व. सगळं चिकन वगैरे सगळं ओतून घेतलं, सगळं मस्त झाली आहे आपली बघा पोपटी एकदम छान.
रेडी आपली पोपटी खाण्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
छान झालेले, एकदम स्वादिष्ट.
एकदम स्वादिष्ट झाली हो.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you. इथे आम्ही चिकन पुलाव पण केला होता, पोपटी बनवली होती, फिश फ्राय केले होते.
थर्टी फर्स्टची तुम्ही पण या जेवायला, आस्वाद घ्या तुम्ही यूट्यूब फॅमिली.